कोरोनाच्या काळात पोरानं बापाला सोडलं, बापानं पोराला सोडलं, मेल्यानंतर भेटसुद्धा घेऊ शकले नाही, कारण भीती मनात होती. पण ठामपणे बाबा मिस्त्री एक रुग्णसेवक म्हणून उभा राहिला. त्यानं जात पाहिली नाही, धर्म पाहिले नाही, प्रत्येक जाती धर्मातली सेवा करून खऱ्या अर्थानं माणुसकीचा धर्म जपणारा आणि एका रुग्णसेवकाला दुसरा रुग्णसेवक भेटला म्हणजे तो बाबा मिस्त्री. मित्र, आपण जरूर आपण सगळ्यांनी एक विचार करा. जसं माय बापाले एखादा मुलगा चांगला भेटत नाही, तसं समाजाला कार्यकर्ता भेटत नाही. तो कार्यकर्ता समाजानं गमू नका आणि प्रहारच्या बॅटीवर प्रचंड ताकदीनं बटन दाबून निवडून आणा. एका रुग्णसेवकाला मतदानाच्या माध्यमातून आशीर्वाद द्या अशी विनंती करतो.